शुक्रवार दिनांक 8 मार्च रोजी माणगाव शहरात ठिकठिकाणी जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. रणपिसे क्लासेसमध्ये शैक्षणिक गुणगौरव, शिवजयंती उत्सव समितीतर्फे विविध क्षेत्रातील महिलांचा सन्मान, दत्तनगर आपली माणसे ग्रुपतर्फे ज्येष्ठ महिलांचा सन्मान, TWJ कंपनीमध्ये महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान असे विविध ठिकाणी महिला दिनाचे कार्यक्रम पार पडले. शैक्षणिक पाहिले तर रणपिसे क्लासेसमध्ये देखील जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. माणगाव नगर पंचायत महिला व बालकल्याण सभापती सुविधा खैरे यांच्या अध्यक्षतेखाली व स्वच्छता, आरोग्य व क्रीडा सभापती शर्मिला सुर्वे, नगरसेविका नंदिनी बामुगडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सोनाली राजेंद्र तेटगुरे हिने MPSC परीक्षेत उत्तीर्ण झाल्याबद्दल तिचा विशेष सत्कार करण्यात आला. तर रणपिसे क्लासेसची माजी विद्यार्थिनी धनश्री पालकर, अपूर्वा बगडे, अनन्या तायडे यांनी देखील विविध शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवल्यामुळे त्यांचा सत्कार करण्यात आला. माणगाव शिवजयंती उत्सव समितीतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रातील महिलांचा सन्मान करण्यात आला. माणगाव नगर पंचायतीचे नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व आकर्षक चषक देऊन या महिलांचा यथोचित सन्मान सोहळा पार पडला. एक सुंदर असा जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम पाहिला तर दत्तनगर येथील आपली माणसं या ग्रुपतर्फे आयोजित करण्यात आलेला महिला दिनाचा कार्यक्रम असे म्हणता येईल. आपली माणसं ग्रुप या विभागातील महिलांनी एकत्र येत माणगाव नगर पंचायत महिला बालकल्याण सभापती सुविधा खैरे यांच्या पुढाकारातून छान असा कार्यक्रम पार पडला. कर्तृत्ववान महिला म्हटलं की जी कामाला जाते, चार पैसे कमविते तीच महिला असा समज असतो आणि त्यांचा सन्मान आणि सत्कार केला जातो. पण इथे ज्येष्ठ साठी पार केलेल्या 8 ज्येष्ठ महिलांचा सन्मान करण्यात आला. जीवनात येणारे चढ उतार पाहत न डगमगता आपलं घर सांभाळून, संसार सांभाळून पुढील सुसंस्कृत पिढी घडविण्याचे काम करणारी ज्येष्ठ स्त्री देखील कमी नसते, तेवढीच कर्तृत्ववान आणि सन्मानाची मानकरी असते, हे या कार्यक्रमातून दिसून आले. या महिलांना शाल व सुगंधित सोनचाफ्याचे रोप देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच महिलांना आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी येथे मंच उपलब्ध करून देण्यात आला. माणगाव शहरातील TWJ या कंपनीतील ऑफिसमध्ये देखील जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. इथे काम करणाऱ्या सगळ्या महिला कर्मचाऱ्यांचा यावेळी ऑफिसमध्ये पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.